आज दुर्दैवी अशी घटना ऐकली. आमचे परममित्र योगेश खरे, किरण ताजने, अभिजित सोनवणे यांच्यावरती भ्याड हल्ला झाला. पत्रकारिता क्षेत्रामध्ये अभिजित सोनवणे यांचं, योगेश खरेंचं, किरण ताजनेंचं योगदान काय आहे हे नवीन सांगणं योग्य नाही. परंतु ज्या वेळेस वार्तांकन करताना, पत्रकार क्षेत्रात वावरताना ज्यावेळेस त्यांच्यावर हल्ला होतो, ही लोकशाहीवरती हल्ला आहे असं या ठिकाणी मला म्हणावं लागेल. कारण की पत्रकार म्हणजे हा समाजाचे नाक, कान आणि डोळे आहेत आणि अशा स्थितीमध्ये जर लोकशाहीवर हल्ला होत असेल, पत्रकारावर हल्ला होत असेल, तर समाजासाठी ही दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि या दुर्दैवी गोष्टीचं, या घटनेचं मी प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज तर्फे पुन्हा एकदा निषेध व्यक्त करतो. खऱ्या अर्थाने या ठिकाणी किरण ताजने यांना न्याय मिळाला पाहिजे. हे तीन पत्रकार बांधव ज्यावेळेस त्या ठिकाणी पोहोचले, काही लोकांनी त्यांच्यावरती हल्ला केला, त्यांच्यावरती वार केला आणि यामध्ये किरण ताजने गंभीर जखमी झालेत. किरण ताजनेंची ज्यावेळेस मी भेट घेतली, त्यावेळेस त्यांच्या पोटामध्ये, त्यांच्या डोक्यामध्ये रॉडने हल्ला करण्यात आलेला होता. गंभीर अशा स्थितीमध्ये ते अपोलो हॉस्पिटलमध्ये त्या ठिकाणी जखमी अवस्थेत पडलेले आहेत. त्यांची विचारपूस केल्यानंतर त्या ठिकाणी जाणवलं की लोकशाहीचा या ठिकाणी खऱ्या अर्थाने हा घात आहे, लोकशाहीची या ठिकाणी हत्या आहे. म्हणून प्रशासनाने या ठिकाणी दखल घेतली पाहिजे. नक्कीच मी माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचा आभार व्यक्त करेल. त्यांनी या ठिकाणी किरण ताजने यांची विचारपूस केली. छगन भुजबळ या ठिकाणी येऊन गेले, त्याच पद्धतीने राजाभाऊ वाजे या ठिकाणी येऊन गेले. परंतु असे असताना यांच्या या दोषींवरती कारवाई होईल का, पत्रकारितेला न्याय मिळेल का, हा एक प्रश्नचिन्ह आहे. आणि किरण भाऊ, तुमच्या सोबत संपूर्ण पत्रकार बांधव हा खडा उभा आहे. त्यामुळे या ठिकाणी पत्रकारांवरती हल्ला हा लोकशाहीवरती हल्ला आहे आणि हा रोखण्यासाठी आपण संपूर्ण समाज बांधवांनी, त्याचपद्धती समाजातील सर्व घटकांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी, राजकीय व्यक्तींनी, त्याचबरोबर संपूर्ण पत्रकार बांधवांनी एकत्र यावे ही विनंती या ठिकाणी करतो. आणि हा हल्ला हा लोकशाहीवरचा हल्ला आहे आणि हा हल्ला टाळण्यासाठी आणि पत्रकारिता वाचवण्यासाठी, कारण पत्रकारिता वाचली तर समाज वाचेल आणि समाज वाचला तर आपला देश घडेल. त्यामुळे या ठिकाणी ही घटना दुर्दैवी आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज तर्फे मी पुन्हा एकदा या घटनेचा निषेध व्यक्त करतो. इथेच थांबतो. धन्यवाद.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.